नमस्कार, Mahadev Pawar Blogs या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे वार्षिक वेतनवाढ. पंचायतराज सेवार्थ प्रणालीमध्ये वार्षिक वेतनवाढ कशी द्यायची? तर साधारणतः वार्षिक वेतनवाढ या वर्षातून दोनदा दिल्या जातात. सातवा वेतन आयोग लागल्यापासून एक जानेवारी किंवा एक जुलै या दोन वेतनवाढी दिल्या जातात. तर त्याच्यापैकी कशा पद्धतीनं काही तरतुदी आहेत वेतनवाढी द्यायचे ती माहिती आपण घेऊया. वित्त विभाग शासन निर्णय वीस दोन दोन हजार एकोणीस यामध्ये तरतूद दिलेली आहे वेतनवाढीबाबत. तर सुधारित वेतन संरचनेमध्ये वेतनवाढ कशा प्रकारे विनियमित करावी याबाबत पद्धती दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये एक जानेवारी आणि एक जुलै या दोन वेतनवाढी राहतील. तर वेतनवाढीमध्ये सहा महिन्याचा फरक असला पाहिजे. कर्मचारी दोन जानेवारी ते तीस जूनपर्यंत जर नियुक्ती झाली असेल किंवा जॉईन झालेला असेल तर त्याची वेतनवाढ एक जानेवारी रोजी राहील. जर कर्मचारी याची नियुक्ती दोन जुलै ते एकतीस डिसेंबरपर्यंत असेल तर त्याची वेतनवाढ जुलै राहील. तर अशा पद्धतीने ही तरतूद आपल्याला लक्षात आली पाहिजे. तर यानंतर आपण पाहि पाहूया की पंचायतराज प्रणालीमध्ये वार्षिक वेतनवाढ कशा पद्धतीने दिल्या जातात. सर्वप्रथम आपण लॉग इन करून घेऊया. लॉग इन करायचे. अशा पद्धतीनं तर लॉग इन झालेला आहे तुमचा. तर याच्यामध्ये वर्क लिस्ट, पेरोल, पेरोलमध्ये रिलीज ॲन्युअल इन्क्रीमेंट. तर इन्क्रीमेंट देत असताना तर आपल्याला प्रथम बघून घ्यायचं आहे आपला कर्मचारी त्यांना वेतनवाढ जानेवारी रोजी अनुज्ञेय आहे किंवा जुलै. तर कर्मचाऱ्यांची प्रत्येक करून प्रत्येकाला म्हणजे वेगवेगळी वेतनवाढ द्यायची नाही, तर बल्कमध्ये पण आपण वेतनवाढ देऊ शकतो. तर ग्रुप वाईज आणि बल्कमध्ये वेतनवाढ द्यायची जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. तर याच्यामध्ये प प्रथम आपल्याला न्यू ऑर्डर करायचं आहे. न्यू ऑर्डर केल्यानंतर ऑर्डरचा नंबर वगैरे टाकून द्या, डेट टाकून द्या ऑर्डरची.
तुमचं बिल बिल ग्रुप कोणतं आहे सिलेक्ट करायचं आहे आणि pay commission, seven pay commission go करायचं आहे. गो केल्यानंतर तुम्हाला इथं कर्मचारी लिस्ट येऊन जाईल. तर याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे ॲड लिस्टमध्ये. तर इथं डेट येत आहे बघा. डेटमध्ये जुनी कधी तुम्हाला वेतनवाढ लागू होणार आहे, एक सात दोन हजार चोवीस आणि पुढची वेतनवाढ. तर अशा पद्धतीनं आपल्याला प्रत्येक कर्मचारी ॲड करत जाणं आहे. अशा पद्धतीनं कर्मचारी ॲड करायचे. ठीक आहे, अशा पद्धतीने ॲड केल्यानंतर सेव्ह करायचे. सेव्ह केल्यानंतर तुमचा टॅब लेवल टूला जाईल. तर लेवल टूवरून अप्रूव्ह दिल्यानंतर आपल्याला बिल बनवत असताना प्रत्येकाने परत एकदा चेक करून घ्यायचं की वेतनवाढी बरोबर झालेल्या आहेत का, कारण की वेबसाईटच्या काही अड तांत्रिक अडचणीमुळे कधी कधी वेतनवाढ इफेक्ट प्रॉपर होत नाही. त्याच्यामुळं आपण हे चेक करून घ्यायचं आहे की वेतनवाढ आपली बरोबर झाली का, त्याच्यानुसार आपल्याला बिल करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण आज माहिती घेतली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा आणि धन्यवाद.